नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फुलकोबीची सुकी भाजी. त्यासाठी आपण लगेच सुरुवात करूया. प्रथम आपण तीन चमचे तेल गरम करून घेऊया. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची ॲड केलेली आहे. आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे, कमी जास्त. एक मोठा कांदा बारीक करून घेतलेला आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. दहा बारा कढीपत्त्याचे पाने ॲड करायचे आहे. आता आपण एक बटाटा कांद्यासोबत परतवून घेऊया. दोन मिनिट बटाटा परतवून झाल्यावर आपण फुलकोबीसुद्धा सोबतच परतवून घेऊया. फुलकोबी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बटाटा आणि फुल फुलकोबी दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतवून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हळद आणि मीठ व्यवस्थित आपण परतवून घेऊ. त्यानंतर आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. ही भाजी आपण पाणी न घालता करत आहोत. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मसाला, मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, आणि अर्धा चमचा लाल तिखट. थोडं तिखट आणखी घेऊया आणि सर्व मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. पाच मिनिटानंतर आपले मसाले मस्त झालेले आहेत. तर आता आपण त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक करून ॲड करूया आणि ही भाजी आपली टोमॅटोमध्ये मस्त शिजवून घ्यायची आहे आपल्याला. दहा मिनिट आपण ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. पाण्याचा वापर आपण केलेला नाही. आपल्याला प्रवासात नेण्यासाठी ही भाजी पाहिजे आहे, तर आपण पाणी न घालताच छान शिजवून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आपली दहा ते पंधरा मिनिट भाजी मस्त शिजून झालेली आहे. आपण बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. ही भाजी प्रवासात नेण्यासाठी किंवा डब्यावर देण्यासाठी अतिशय सोयीची आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू
अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.